सुस्वागतम. वर्ग चौथा, विषय मराठी, पाठ नववा, भक्त प्रल्हाद. स्वाध्याय. समानार्थी शब्द. हेवा मत्सर, शत्रू दुश्मन, वर आशीर्वाद, व्यर्थ निरर्थक, भक्ती उपासना, नामस्मरण देवाच्या नावाचा उच्चार, प्रत्येक हर एक, नरवर नरश्रेष्ठ, तीक्ष्ण धारदार. विरुद्धार्थी शब्द. शत्रू विरुद्ध मित्र, सतत विरुद्ध कधी कधी, पवित्र विरुद्ध अपवित्र, मोठा विरुद्ध छोटा, शांत विरुद्ध अशांत. एका वाक्यात उत्तरे लिहा. भक्त प्रल्हादच्या वडिलांचे नाव काय होते? उत्तर, भक्त प्रल्हादच्या वडिलांचे नाव हिरण्यकश्यपू होते. भक्त प्रल्हाद कुणाची भक्ती करीत असे? उत्तर, प्रल्हाद भगवान विष्णूंची भक्ती करीत असे. हिरण्यकश्यपूला कोणी वर दिला? उत्तर, हिरण्यकश्यपूला ब्रह्मदेवाने वर दिला. हिरण्यकश्यपूला कोणी मारले? उत्तर, हिरण्यकश्यपूला भगवान विष्णूंच्या नरसिंह अवताराने मारले. ब्रह्मदेवाने हिरण्यकश्यपूला काय वर दिला? उत्तर, ब्रह्मदेवाने हिरण्यकश्यपूला असा वर दिला की तू दिवसा मरणार नाही, रात्री मरणार नाही, न घरात न बाहेर, न पृथ्वीवर न आकाशात, न शस्त्राने न मानव वा जनावराच्या हातून तुला मृत्यू येणार नाही. प्रल्हादला मारण्यासाठी हिरण्यकश्यपूने काय उपाय केले? उत्तर, प्रल्हादला मारण्यासाठी हिरण्यकश्यपूने राक्षसांना आज्ञा केली. प्रल्हादला अग्नीत टाकले, समुद्रात टाकले, पर्वतावरून खाली फेकले, हत्तीच्या पायाखाली तुडवले, विष पिण्यास दिले, जहरी सापाच्या तोंडी दिले. श्री विष्णूने प्रल्हादाला केव्हा राज्यावर बसवले? उत्तर, भगवान विष्णूंनी नरसिंह अवतार धारण करून हिरण्यकश्यपूचे पोट फाडून त्याला ठार मारले व नंतर प्रल्हादला राज्यावर बसवले.
असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.